पाच वेळेला मंत्र म्हटले जातील.
बर्थडेला पण आता आई साहेबांचा आहे ना.
हॅलो नमस्कार, कसं काय मंडळी, मी सोनाली राहुल पाटील आणि स्वागत आहे तुमचं माऊली ऑफ डुग्गू बनी या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओचे आपण तीन पार्ट केले, त्यातला हा आज तिसरा आणि लास्टचा पार्ट आहे. आधीचे दोन व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्हाला या चॅनलवरती ते बघायला मिळतील. मागच्या दोन्ही पार्टमध्ये आपण पाहिलं की जी गावातून जी फेरी काढली होती ती कशी होती, पुन्हा आपण जी महाआरती पाहिली ती खरंच एक मोठी महाआरती होती. खूप जास्त गर्दी होती, लांबून लांबून आरती घेण्यासाठी तिथे लोक जमले होते आणि हे सगळं तुम्हाला मागच्या दोन पार्टमध्ये बघायला मिळणार. तर हा जो सगळा कार्यक्रम होता तो होता पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आणि सोबतच होता आईसाहेबांचा वाढदिवस. तर त्यानिमित्ताने हा सगळा जो सोहळा होता हा सेलिब्रेट करण्याचं ठरवलं होतं. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे की आईसाहेबांचा जो वाढदिवस होता तो किती लोकांमध्ये आणि कसा साजरा केला आणि सोबतच सगळा कार्यक्रम झाल्यानंतर जो महाप्रसाद होता तो वाटप करण्यात आला आणि महाप्रसाद घेण्यासाठी पण इथे खूप जास्त गर्दी होती. महाप्रसादाचं पण एक वैशिष्ट्य होतं, ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगेल. तर चला आता केक आणण्याची तयारी इथे ऑलरेडी झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता आपण केक कटिंग पण करणार आहोत. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर थोड्याच वेळात इथे केक आणण्यात येणार आहे आणि आईसाहेबांचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे.
Happy birthday to you, happy birthday to Savita, happy birthday to you. Savita, ज्या गोष्टी झाल्या आपण त्या बदलू नाही शकत.
आता आई साहेबांच्या बर्थडेला पण आता आई साहेबांचा आहे ना.
पाच वेळेला मंत्र म्हटले जातील. पाकळ्या तुमच्या हातातच ठेवायच्या. पाच वेळेला मंत्र म्हटले जातील. मंत्र म्हणून झाल्यानंतर घमेली तिकडे मागे आधी.
त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुमच्या बाकड्या पा- याच्यात टाका. टाका सगळं. हा, देते, देते, देते. सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
बार
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you.
आई साहेब,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदाच बोलायचं, पण यांनी दोनदा तयार केलं.
आता आम्ही बर्थडे करतो तेव्हा दोनदाच म्हणतो.
दोनदाच म्हणतो ना.
मी आली होती तेव्हा मी एकदाच केलं. त्यावेळेस तुमच्यामुळे आईसाहेबांचा आपण साजरा केलाय. पाच वर्ष पूर्ण झाले. पाच वर्षात आईसाहेबांनी आपल्याला खूप काही अनुभव दिले, अनुभूती दिली आणि जे पण दिले ते नव्वद टक्के सगळे पॉझिटिव्हच दिले. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आई राजा. एक प्रार्थना आईसाहेबांना, एवढा आपला जनसमुदाय भक्त मंडळ जमलाय, हा आपला एकच परिवार आहे. आईसाहेबांना विनंती आहे का असाच आपला दरवर्षी हा आनंद सोहळा साजरा हो, कोणावरही संकट दुःख येऊ नये अशी विनंती मी आईसाहेबांच्या चरणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने करते. आई राजा.
बोल श्री तुळजा भवानी माता की जय.
प्रसाद वाटायला.
महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे. शांततेमध्ये काही टेन्शन न घेता अगदी आनंदात घ्यायचं आहे.
आता कोणाला ओट्या भरायच्या, कोणाला दर्शन घ्यायचं, कोणाला नमस्कार करायचा, शांततेत करा.
शांतता आईसाहेब.
तर अशा एका वेगळ्या अनोख्या पद्धतीने इथे आईसाहेबांचा वाढदिवस साजरा केला आणि इथे बघा गर्दी किती आहे. आईसाहेबांच्या वाढदिवसानंतर इथे महाप्रसाद आयोजित केला होता आणि इथे सगळे भक्त येऊन तो महाप्रसाद घेत होते आणि आमचा शाशासुद्धा इथे जेवण करत होता. या प्रसादाचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर मलाही ते तिथेच कळालं की हा प्रसाद कुठेही बाहेर घेऊन जाऊ दिला नाही. म्हणजे ज्यांना खायचा होता किंवा ज्यांना याचा उपभोग घ्यायचा होता त्यांनी इथेच बसून हा जे अन्न होतं, हा जो प्रसाद होता तो प्राशन करायचा होता. तो बाहेर घेऊन जायची कुठल्याही प्रकारची परमिशन नव्हती असं मला कळालं. तर असं का, तर याच्या मागेही काही कारण असेल. खूप मोठ्या प्रमाणात इथे हा महाप्रसाद आयोजित करण्यात आला. फेरी आणि पुन्हा आईसाहेबांचा वाढदिवस आणि खूप लोकांना इथून वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहे. आणि आईसाहेबांच्या तोंडून तुम्ही ते ऐकलंच असेल की नव्वद टक्के अनुभव हे पॉझिटिव्ह होते. यानंतर इथे खूप मोठा कार्यक्रम झाला. लोकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, अनुभव सांगितले. बऱ्याच लोकांनी आईच्या चरणी गाणे म्हणून त्यांची सेवा अर्पण केली आणि असं बरंच काही झालं. पण खूप उशीर झाल्यामुळे मला आता इथून रजा घ्यावी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असतील, व्हिडिओची ही सिरीज तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह. तोपर्यंत नमस्कार. तर भरपूर जणांना इथून वेगवेगळे अनुभव आले, तर त्या सगळ्यांच्या वतीने आणि मला माझ्याही वतीने आपण आईसाहेबांच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करू की जे जे कोणी आहे त्यांना इथून सुख, समाधान आणि शांती मिळो. आई राजा उदे उदे, तुळजा भवानी माते की जय.